खोलीत घनदाट अंधार पसरलेला होता. जसेच मी खोलीत प्रवेश केला, माझ्या नाकात गुलाबाचा सुगंध आला. या सुगंधाने माझ्या शरीरात एक विचित्र लहर पसरली. माझ्या खोलीचा माहोल एक वेगळाच होता, कारण आज माझा मधुचंद्र होता. ही माझ्या लग्नाची पहिली रात्र होती. हा विचारच माझ्यासाठी खूप विचित्र होता. रात्रीचे एकटेपण, खोलीत एक योग्य नातात बांधलेली माझी आवडती वधू, या विचारानेच माझ्या मनात आनंदाची लहर आली. मी हळूहळू पाऊल टाकत खोलीत प्रवेश केला. समोरच माझी पत्नी पदर ओढून पारंपरिक वधूसारखी माझी वाट पाहत होती. मी गडबडीत आवाजात तिला हॅलो म्हटले तर तिने थोडक्यात हसून आणि आपले डोके थोडं झुकवून माझ्या हॅलोला उत्तर दिले. माझ्या शरीराच्या प्रत्येक भागातून आनंद फुलून गेला होता, कारण असे क्षणच असतात की मनात स्वतःच गुदगुदी निर्माण होऊ लागते. प्रत्येक मुलगा मुलगीसाठी ही रात्र खूप खास असते. मी तिच्या जवळ गेलो आणि तिचा पदर उचलला. तिच्या चेहऱ्याला बारकाईने पाहू लागलो. माझी वधू अत्यंत सुंदर होती. दुधासारखा रंग, त्यात गुलाबीपणा, गुलाबाच्या पाकळीसारखे ओठ, हरिणीसारखे डोळे. कोणतीही व्यक्ती या मुलीला पाहिल तर तिला मोहित होईल हे स्वाभाविक आहे. तिच्या पायावर ठेवलेला हात मी माझ्या हातात घेतला, जो एकदम आकाशाच्या थंडीत होता आणि तिच्या हातात थोडा थोडा कंप होत होता. मी हे तिच्या नैसर्गिक भीती आणि लाज म्हणून घेतले. असं असलं तरी प्रत्येक मुलीसाठी हा क्षण मनाला धडधडणारा आणि थोडा भीतीदायक असतोच. मी तिला थोडा आराम करण्याच्या हेतूने विचारलं, तू कशी आहेस? तब्येत वगैरे ठीक आहे का? या भारी कपड्यात काही त्रास होत असेल तर कपडे बदलून घे, नंतर आरामात बोलूया. पण माझ्या वधूने मान हलकी झुलवत सांगितलं, या सर्व गोष्टींपेक्षा आधी मला तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे. तिच्या आवाजात एक वेदनायुक्त स्वर होता. तिच्या शब्दांमध्ये कंप होता. एका क्षणासाठी मी अस्वस्थ झालो आणि तिला माझ्या जवळ घेत विचारलं, काय झालं दीपिका? सर्व काही ठीक आहे का? माझ्या अशा जवळ येण्यावर तिने मला धक्का देत दूर जाऊन रडत बोलली, मी आज तुमच्यासोबत संबंध तयार करू शकत नाही. मी खूप असहाय्य आहे. माझ्या स्थितीवर सहमत करा. जर तुम्ही आज रात्र माझ्यासोबत मधुचंद्र केला तर मी मरेन, कारण कारण माझ्या पोटात खूप वेदना होत आहेत. तिचा अंदाज विचित्र होता. एका क्षणासाठी मी अस्वस्थ झालो आणि चिंता करून म्हणालो, असे काही असेल तर आपण रुग्णालयात जाऊ शकतो. अशा चुका करू नको. मुद्दा अधिक गंभीर झाला तर तुला अधिक त्रास होईल. पण ती नकार देत म्हणाली, नाही नाही, मी कोणत्याही डॉक्टरकडे जाऊ इच्छित नाही. फक्त तुम्हाला हात जोडून विनंती आहे की माझ्याजवळ येऊ नका. जेव्हा माझी तब्येत ठीक होईल तेव्हा मी तुम्हाला स्वतःकडे येऊ देईल. फक्त मला काही दिवसांची सुट्टी द्या. तिचा अंदाज खूप विचित्र होता. मला समजत नव्हतं की ती असं का करत आहे. मला विरोध करायचा होता. मला तिला सांगायचं होतं की एका माणसासाठी ही रात्र किती महत्त्वाची असते. एका माणसाने या रात्रीच्या प्रतीक्षेत किती वेळ घालवलेला असतो. पण ती तिच्या पोटदुखीचा बहाणा करून बाथरूममध्ये गेली. तिच्या अंदाजाने असं वाटत होतं की कदाचित ती खरंच वेदना सहन करत आहे. त्यामुळे मला अधिक जोर देणे योग्य वाटले नाही. माझ्या मनात एक भीती निर्माण झाली की तिला काही मोठा आजार तर नाही ना झाला आणि तिच्या पोटात अधिक त्रास तर वाढत नाही ना. अशा प्रकरणांची पोलीस केस होऊ शकते. त्यामुळे मी काहीच केले नाही. जेव्हा ती बाथरूममधून बाहेर आली तेव्हा तिने तिचे कपडे बदलले होते आणि आता ती थोडी सुधारलेली दिसत होती. ती शांतपणे येऊन पलंगावर झोपली.
मी समजलो की कदाचित ती माझ्याशी बोलण्याचा विचार करत असेल, पण ती करवट घेऊन झोपली होती. माझ्या शरीरात एक विचित्र बेचैनी वाटत होती. मी तिच्याशी बोलू इच्छित होतो. मला आपल्या मनाच्या गोष्टी करायच्या होत्या, पण ती माझ्याकडे काहीच लक्ष देत नव्हती. मीही डोकं हलवून बाथरूममध्ये जाऊन फ्रेश होऊन आलो. थंड शावरच्या खाली उभं राहून मी माझ्या आत उठणाऱ्या रागावर नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न केला, पण तरीही मला शांती मिळाली नाही. माझं फक्त आणि फक्त माझ्या पत्नीवर प्रेम होतं, पण माझी पत्नी माझ्यापासून दूर पळत होती. जेव्हा मी खोलीत परत आलो तेव्हा ती गाढ झोपेत होती. संपूर्ण दिवसाच्या थकवणानंतर माझ्या डोळ्यांना पण झोप येऊ लागली होती, पण माझ्या पत्नीच्या संगतीला मिळवण्याची नासना माझ्यात खूप बेचैनी निर्माण करत होती आणि मी वारंवार तिच्या पाठीच्या बाजूत जात होतो, जणू तिच्या शेजारीच झोपलेलो होतो. रात्रीचा एकटेपणा होता. ती माझी पत्नी होती, पण मी तिला स्पर्श करू शकत नव्हतो. हे माझ्यासाठी एक अत्यंत मोठी असहाय्यता होती, जी कोणीही समजू शकणार नाही. हे लग्न मी माझ्या इच्छेने केले होते. दीपिका माझ्या आईच्या मैत्रिणीच्या कुटुंबातील मुलगी होती, पण तिच्या आमच्या घरात येणे जाणे खूप कमी होतं. एकदा दीपिका मला लग्नात दिसली आणि ती खूप सुंदर मुलगी होती हे पाहून मी होश हरपून बसलो. त्या क्षणातच मी माझ्या आईला दीपिकासाठी माझ्या इच्छेची माहिती दिली. मी माझ्या आईचा एकटा मुलगा होतो. ती माझ्यावर खूप प्रेम करत होती. माझ्या दोन बहिणी होत्या, पण आईने कधीही त्यांना इतकी प्राथमिकता दिली नाही जितकी मला दिली आणि त्याचा गर्व माझ्यात खूप होता. मी काहीही मागितलं तरी माझी आई मला ते देत होती. लहानपणीच माझ्या पिताचा मृत्यू झाला होता आणि माझ्या आईनेच आमची वाढवणूक केली होती. जसेच मी माझ्या पायावर उभा राहिलो, घरबाराची सर्व जबाबदारी मी सांभाळली. माझ्या आईने माझ्यासाठी खूप काही केलं होतं आणि मीही तिच्यासाठी माझं आयुष्य देण्यास तयार होतो. अखेर तिने मला इतका मोठा आनंद दिला की त्यानंतर माझ्याकडे तिच्याकडे मागण्यासाठी काहीही नव्हतं. पण दीपिकाने ज्या प्रकारे वागले तिने मला आश्चर्यचकित केलं. ती मुलगी झोपेच्या मिठीत गेली होती, पण तिच्या सुंदर शरीराने माझी झोप उडवली होती. संपूर्ण रात्र उलटली, पण एक क्षणासाठीही मला झोप लागली नाही. सकाळी पक्ष्यांच्या गाण्याच्या आवाजाने मी अचानक जागा झालो. अचानकच माझं लक्ष माझ्या खूपच जवळ झोपलेल्या दीपिकाकडे गेलं. ती कदाचित झोपेत माझ्या खूप जवळ आली होती. इतकं जवळ की मी तिच्या श्वासांना अनुभवू शकत होतो. तिच्या हृदयाची धडधड मी माझ्या कानांनी ऐकू शकत होतो. माझं नियंत्रण सुटत होतं की त्या मुलीला माझ्या कोंदणात घेऊन कसं लावू. पण माझ्यात मानवता होती. मी स्त्रीची इज्जत करायला शिकलेलो होतो. जर आज मी तिच्याशी बलात्कारी संबंध तयार केले असते तर कदाचित दीपिकाच्या हृदयात मला ती जागा आणि प्रेम मिळवता आले नसते जी मला इच्छित होते. कारण बलात्कारी बंधन दीर्घकाळ टिकत नाही. मला दीपिकाशी बलात्कारी संबंध नको होते. मला ती अशी माणसात प्रेम करावी जसं मी तिला प्रेम करतो असे वाटत होते. माझ्या संगतीसाठी तिनेही तडपावे जसं मी तडपतो. जर बलात्कारी संबंध ठेवायचे असते तर मी रात्रीच तिच्यासोबत बलात्कारी मधुचंद्र साजरा करू शकत होता आणि ती काहीही करू शकत नव्हती, कारण मी पुरुष होतो आणि माझा दीपिकावर पूर्ण अधिकार होता. ती एक कमजोर आणि नाजूक मुलगी होती जी माझ्यासमोर काहीही करू शकत नव्हती. पण एक गोष्ट आहे की मला बलात्कारी संबंध ठेवणे बिलकुलच आवडत नाही.
बाथरूममध्ये फ्रेश झाल्यावर जेव्हा मी खोलीत परत गेलो तेव्हा मला आश्चर्य वाटले, कारण दीपिकाच्या सिसकण्याचा आवाज येत होता. माझ्यासाठी हे दृश्य खूप असहनीय होतं. प्रत्येक स्त्री तिच्या लग्नाच्या सकाळी खूप आनंदी दिसते. तिच्या चेहऱ्यावर एक वेगळा आनंद असतो. पण माझी पत्नी रडत होती. हे माझ्यासाठी खूप आश्चर्यकारक होतं. तथापि मी तर तिच्या इच्छेला पूर्ण मान दिला होता. तिला परवानगी न घेता हातही स्पर्श केला नव्हता. तरीही ती रडत होती. हे मला धक्का देणारे होते. मी चुपचाप जाऊन बिछाण्यावर बसलो. मनात अनेक प्रश्न फिरत होते की या मुलीने काही चूक केली आहे का? कुठेतरी दीपिकाच्या इच्छेविना तर हे लग्न झाले नाही ना? कुठेतरी तिला दुसरे कोणी तर आवडत नाही ना? असे अनेक प्रश्न माझ्या मनात उठले, पण मी ते शब्दात मांडू इच्छित नव्हतो. कारण जर मी असे प्रश्न विचारले तर नक्कीच तिचे मन दुखेल आणि मी दीपिकाला कोणत्याही परिस्थितीत दुखवू इच्छित नव्हतो. आपल्या प्रेमाला कोण दुखवतो हा विचार करून मी शांत राहिलो. तरीही दीपिकाचे रडणे मी सहन करू शकत नव्हतो. म्हणून मी म्हणालो, दीपिका, सर्व काही ठीक आहे का? जर काही अडचण असेल तर तू मला सांगू शकते. मी तुझा पती आहे आणि पती आपल्या पत्नीचा रक्षक असतो. पती पत्नी म्हणजे एकमेकांचे वस्त्र असतात, एकमेकांचे मित्र असतात. तुला चिंता करण्याची गरज नाही. मी तुझ्या प्रत्येक समस्येला दूर करेल. मी त्या मुलीला माझ्याशी बोलण्यासाठी मजबूर करू इच्छित होतो, पण ती फक्त इतकंच म्हणाली आणि पुन्हा झोपली. जसं तुम्ही विचार करत आहात तसं काहीही नाही. मी फक्त आपल्या घरच्यांची आठवण करत रडत आहे. मी पहिल्यांदा इतक्या वेळासाठी त्यांच्यापासून दूर आहे. पण मला तिच्या डोळ्यांतून ती खोटं बोलताना जाणवत होती. तिच्या चेहऱ्यावर भीतीचे लक्षणं होते. जेव्हा ती माझ्याशी बोलत होती तिच्या डोळ्यांनी एकदा पण वर नाही बघितलं. ही मुलगी खरोखरच खोटी होती का, किंवा काही दुसरं होतं का? असे अनेक प्रश्न माझ्या मनात येत होते. अस्वस्थता हृदयात जास्त होती. माझी पत्नी काही चुकीची होती का, किंवा जे मला वाटत होतं तेच खरं होतं का? मी काहीच निष्कर्षावर पोहोचू शकलो नाही. या विचारात माझा किती वेळ गेला मला काहीच समजले नाही. सकाळी दहा वाजता आमच्या खोलीच्या दरवाजावर ठोठावणी झाली, ज्यामुळे माझी झोप उडाली. मी माझ्या पत्नीला हळूच जागवलं तर तिने चुरचुरून बाजू बदलली होती. माझी नजर तिच्या सुंदर गळ्यावर गेली. त्या ठिकाणी एक सुंदर तीळ होते, जे मला सतत आकर्षित करत होते. पण मी काहीही खोडकरपणा करू इच्छित नव्हतो, जी मला नंतर लाजेस कारणीभूत ठरावी. मी चुपचाप उठून बाथरूममध्ये गेलो आणि दरवाजा जरा जोरात बंद केला, जेणेकरून दीपिका जागी होईल. माझ्या अपेक्षेनुसार जेव्हा मी फ्रेश होऊन बाथरूममधून बाहेर आलो तेव्हा तीही उठून बसली होती. कदाचित ती माझी वाट पाहत होती. मला पाहिल्यावर तिने गुड मॉर्निंग म्हटलं आणि चुपचाप बाथरूममध्ये गेली. मी खांदे उचलले आणि स्वतःला सजवू लागलो. मी कोणालाही हे सांगू इच्छित नव्हतो की आज रात्री मी माझ्या पत्नीच्या सोबत मधुचंद्र साजरा केला नाही. माझ्या मनात एकच विचार होता की काहीच हरकत नाही, जर आज तिने मला आपल्या जवळ येऊ दिलं नाही तर मी उद्या येईल आणि जर उद्याही नाही तर परवा येईल. शेवटी ती फक्त आणि फक्त माझीच होती. हेच कारण आहे की मी संयम ठेवला. थोड्या वेळात जेव्हा ती ओले केस घेऊन बाथरूममधून बाहेर आली तेव्हा माझं हृदय थोडं धडधड होऊ लागले. तिचे कपडे ओले होऊन तिच्या शरीरावर चिकटले होते, ज्यामुळे तिच्या शरीराचे सर्व रेखाचित्र स्पष्टपणे दिसत होते. एका क्षणासाठी माझं हृदय खूप उधळून जात होतं, पण मी स्वतःला सांभाळून घेतलं. ती आरशासमोर उभी राहून स्वतःला सजवत होती आणि माझी नजर तिच्या संपूर्ण शरीरावर फिरत होत्या. ती लवकर तयार होऊन माझ्यासमोर उभी राहिली आणि बाहेर जाण्याची सूचना केली.
अचानकच मी दीपिकाला खेचून आपल्या खूपच जवळ आणले आणि माझ्या क्रियाकलापावर दीपिका थोडी चकित झाली आणि म्हणाली, बाहेर सर्व लोक आपली वाट पाहत आहेत. मी म्हटलं, त्यांना सोडून दे. तुला माझ्यावर दया नाही का? तुला काय माहीत मी रात्र किती उसासे टाकत सोडली? हे सांगून माझे बोटे तिच्या ओठांपासून तिच्या गळ्यापर्यंत जात होते. तेव्हा तिच्या चेहऱ्यावर भीती स्पष्टपणे दिसू लागली होती. तिने मला लवकर धक्का देऊन म्हणाली, प्लीज यासाठी मी तयार नाही, मला थोडा वेळ द्या. माझं मन बिलकुल तयार नव्हतं, पण मजबुरी होती म्हणून मी दीपिकाचा हात पकडला आणि खोलीतून बाहेर आलो. बाहेर बरेच पाहुणे उपस्थित होते. मला पाहून सर्वांनी माझं स्वागत उत्तम प्रकारे केलं. मी थेट माझ्या आईच्या गळ्यात गेला. माझी आई सतत माझ्या डोक्यावर हात फिरवत प्रेम करत होती. असं वाटत होतं की मी जणू एका युद्धातून परत आलो आहे. पण मी तिला कसं सांगू की तिच्या विचाराप्रमाणे आमच्यात काहीच घडलेलं नाही. महिला तरीही पुरुषाच्या बेवफाईला सहन करू शकते, पण पुरुषासाठी हे खूप कठीण असतं. आणि माझे तर विवाहाचे घर होते. मी जास्त आवाजही करू शकत नव्हतो. मला सर्व गोष्टी शांतपणे पार पाडायला हव्या होत्या आणि हा विवाहही माझ्या पसंतीचा होता. त्यामुळे मी माझ्या आईकडूनही काहीच तक्रार करू शकत नव्हतो. जेव्हा मी घरात परतलो तर माझी आई लिव्हिंग रूममध्ये बसलेली होती. कदाचित माझी वाट पाहत होती. मी तिच्याजवळ जाऊन पडलो. तिने माझ्या डोक्यावर हात फिरवत म्हणाली, आयुष माझा बेटा, नवरी कशी वाटली? तिचा आवाज प्रेमाने भरलेला होता. मी तिच्या सुंदर चेहऱ्याकडे पाहिलं. हा तोच चेहरा होता जो मला जगात सर्वात सुंदर वाटतो. या महिलेने मला जितका आनंद दिला आहे, कदाचितच कोणत्याही मुलाला इतका आनंद मिळाला असेल. मी माझ्या आईच्या कपाळावर एक प्रेमळ चुंबन देत म्हणालो, मी माझ्या पसंतीचा विवाह केला आहे, म्हणून मुलगी वाईट कशी होऊ शकते? माझ्या उत्तरावर माझ्या आईने हसून आणि आनंदाने म्हटलं, देव तुम्हाला वधूवराला सर्व आनंदाने भरून टाको आणि लवकरच आपल्या घरात छोट्या मुलाची किलकारी गुंजो. माझं मन सुन्न झालं, कारण तिची सून मला जवळ येऊ देत नव्हती, तर छोट्या मुलाची किलकारी आपल्या घरात कशी गुंजेल? मी मान झुकवत राहिलो. वेळ झपाट्याने जात होता. विवाहाच्या दुसऱ्या दिवशी मुंह दिखाईचा कार्यक्रम होता. तोही शांततेत पार झाला. ती कपडे बदलून शांतपणे झोपली होती. ती काळ्या रंगाच्या नाईटीमध्ये होती. तिचा दुधिया रंग नाईटीच्या आतून दिसत होता आणि ती अशा रूपात पाहून आज माझ्यात धैर्याची कमी झाली होती. तिला पाहूनच मी होश गमावला होता. देवाने तिला इतकं सुंदर बनवलं होतं की मी स्वतःवर नियंत्रण ठेवू शकत नव्हतो. मी ठरवले होते की ती स्वतः मला आपल्या जवळ बोलावणार नाही तोपर्यंत मी काहीच करणार नाही. पण आज तिला त्या काळ्या नाईटीमध्ये पाहून मी स्वतःवर नियंत्रण गमावले. मी तात्काळ तिच्या बाजूला जाऊन अंधाराचा फायदा घेऊन तिला आपल्या कुशीत घेतलं आणि तिच्या गालांना चुंबन दिलं. ती बरीच थरथरली आणि मला तिच्यापासून वेगळं करण्याचा प्रयत्न करू लागली. पण आता माझा धैर्य संपला होता. एक पुरुष किती वेळ धैर्य ठेवेल? आणि ही मुलगी तरी माझ्यासाठी योग्य होती. मी इच्छा असूनही स्वतःला थांबवू शकत नव्हतो आणि हळूहळू तिच्या गळ्यावर चुंबन देऊ लागलो. पण जसं ती रडत होती त्यानुसार मला आणखी सहन होत नव्हतं आणि एक झटक्यात तिचा चेहरा माझ्याकडे फिरवून ती रागाने म्हणाली, ही काय वागणूक आहे? तुझ्या आईने तुझ्या पतीसोबत कसं वागावं हे शिकवलं नाही का? तुला माहीत नाही का की पतीचे काय हक्क असतात? ती रडत रडत म्हणाली, माझ्या पोटात खूप वेदना आहेत. मला सर्व काही माहिती आहे. मी कुठेही पळत नाही. मी तुम्हाला तुमचा हक्क नक्की देईल, पण मला फक्त थोडा वेळ लागेल. पण तिचा आवाज आणि तिचा अंदाज खूपच बिघडलेला वाटत होता.
मुंहदिखाईच्या कार्यक्रमात ती खूप आनंदित दिसत होती. तिने आपल्या घरच्यांशी खूप आरामात बोललं होतं. पण ती खोलीत आल्यावर का बदलत होती? अशा अनेक प्रश्नांनी माझ्या मनात काहूर माजलं. आता मला माझ्या पत्नीवर संशय येऊ लागला होता. नक्कीच काहीतरी होतं ज्यामुळे ती मला आपल्या जवळ येऊ देत नव्हती. कदाचित तिने विवाहाच्या अगोदरच काही चूक केली असावी म्हणून ती मला जवळ येऊ देत नव्हती. अशा चुकीच्या विचारांनी माझ्या मनात गोंधळ घातला. मला दुःख होत होतं, पण आता मी असहाय्य होऊन गेलो. ती माझ्या कुशीपासून काढून सोफ्यावर जाऊन पडली आणि मी निराशेने हात चोळत राहिलो. वेळ झपाट्याने जात होता. आमच्या विवाहाला एक आठवडा झाला होता, पण ह्या मुलीने मला एकदाही आपल्या जवळ येऊ दिलं नव्हतं. शेवटी मी किती वेळ धीर धरू? अखेर मी पुरुष होतो. बहकणे माझ्या स्वभावात होतं. विवाहाच्या अगोदर मी माझ्या भावना नियंत्रित केल्या होत्या, पण आता माझा धीर संपला होता. कदाचित कारण ती महिला माझ्या जवळ नव्हती, पण जेव्हा ती माझ्या जवळ होती तेव्हा मी तिला अनुभवू शकत नव्हतो. मी माझ्या पत्नीकडे पाहिलं आणि थोड्या कठोर शब्दात तिला सांगितलं, कान उघडून माझं लक्षपूर्वक ऐक. मी तुला फक्त आठवडा देतो. जर तू या एका हफ्त्यात स्वतःला माझ्यासाठी तयार केलं नाही तर लक्षात ठेव, मी दुसरे लग्न करू शकतो. कारण एका पुरुषाला या गोष्टीची खूप इच्छा असते आणि मला पापाच्या मार्गावर जावे असे वाटत नाही. मला वाटत होते की ती या भीतीने तरी माझ्याशी शांतपणे पती पत्नीसारखे वागेल. माझ्या पत्नीने माझ्या बोलण्याआधीच मी रागात खोलीतून बाहेर आलो. माझ्या मागे माझ्या आईने मला आवाज दिला होता, पण त्यावेळेस मी इतक्याच रागात होतो की मला कोणाचेही आवाज ऐकू आले नाही आणि मी थेट घराबाहेर गेलो. बेकारण रस्त्यावर गाडी चालवत असताना मी या सर्व गोष्टींचा विचार करत होतो. मला समजत नव्हतं की मी समस्येच्या गाभ्यात कसा जाऊ, कशाप्रकारे माझ्या पत्नीचे रहस्य जाणून घेऊ की ती मला जवळ का येऊ देत नाही. आणि अचानकच माझ्या मनात एक युक्ती आली. का न पहिल्यांदा तिच्या भूतकाळाबद्दल जाणून घेऊ, त्यानंतरच पुढे तयारी करू. जर तिने दुसऱ्या कोणासोबत चुकीचं वर्तन केलं असेल तर मी पुढील जीवनाचा निर्णय सहजपणे घेऊ शकेल, आणि जर असं काही नाही तर तरीही मला काहीतरी करावं लागेल ज्यामुळे मी माझं जीवन शांतपणे जगू शकेल. मी थेट तिच्या घरात गेलो आणि तिच्या आईशी बोलू लागलो. तिची आई अचानक घरात पाहून खूप आश्चर्यचकित झाली, पण मी तिला माझ्या येण्याचं खरं कारण सांगितलं नाही. मी फक्त सांगितलं की मी एका कामाच्या निमित्ताने इथे येत होतो, त्यामुळे तुम्हाला भेटू इच्छितो. मी बहाण्याने सर्वांशी माझ्या पत्नीच्या बाबतीत बोलत होतो, पण कोणाच्याही बोलण्यात अशी काहीच गोष्ट नव्हती जी मला संशयित करेल. सर्वत्र एकच सांगत होते की आमची दीपिका खूप संवेदनशील आहे आणि शांत स्वभावाची आहे. तिला जास्त लोकांमध्ये मिसळायला आवडत नाही. जर कोणी तिला मनापासून आवडत असेल तर ती त्यासाठी आपले प्राण पण देईल, पण ती खूपच संस्कारी आहे. संपूर्ण गल्लीमध्ये दीपिकाचे गुणगान केले जात होते. ही गोष्ट सत्य होती की ती मुलगी खूप संवेदनशील आणि लाजरी होती, पण ती माझ्याशी असं का वागत होती हा प्रश्न मला शांतपणे जगू देत नव्हता. मी त्या लोकांशी भेटून लवकरच घरात परतलो, पण मला त्या मुलीच्या भूतकाळाबद्दल माहिती मिळवणं आवश्यक होतं. त्यामुळे मी माझ्या पद्धतीने तिचा भूतकाळ शोधायला सुरुवात केली.
पण खूप तपास केल्यानंतरही मला फक्त इतकंच सांगितलं गेलं की ती मुलगी चारित्र्याच्या बाबतीत एकदम उत्कृष्ट आहे आणि आजपर्यंत तिने कोणाशीही नाजायज संबंध ठेवलेले नाहीत. सर्व माहिती मी मिळवली. मी या प्रकारे शांत होतो की माझ्या पत्नीने कोणाशी वाईट वागणूक केली नाही. पण मग काय समस्या होती जी ती माझ्या इतक्या दूरदूर का धावत होती? हा विचार मला शांतपणे जगू देत नव्हता. मी शांतपणे खोलीत बसून टी व्ही बघत होतो जेव्हा ती बेचैनीने खोलीत येऊन बसली. मी आश्चर्यचकित होऊन तिच्या अस्तित्वाकडे पाहिलं. तिच्या हातपायांना खूपच थरथर होत होती. तिच्या चेहऱ्यावर अस्वस्थता आणि डोळ्यात अश्रूंचा समुद्र होता. मी तिच्या खांद्यावर हात ठेवला आणि चिंतेच्या स्वरात म्हणालो, दीपिका, सर्व काही ठीक आहे का? तू का रडत आहेस? काय झाले आहे? माझे हे म्हणण्याची वेळच होती की नाही की अचानक ती माझ्या छातीला चिटकून जोरजोरात रडू लागली. हे दृश्य माझ्यासाठी खूपच आश्चर्यकारक होते. मी तिला माझ्या छातीला जोडून बसून होतो आणि ती रडत रडत एकच गोष्ट सांगत होती, तुम्ही मला कधीच सोडून जाऊ नका. आयुष्यात पहिल्यांदा मी कोणावर प्रेम केलं आहे. मला असं नाकारू नका. मी तुम्हाला कधीच कुठेही जाऊ देणार नाही. तिच्या बोलण्यात एक विचित्र तडप होती. मी तिला मिठीत घेतल्यानंतर तिला बोललो, काय झाले आहे दीपिका? सर्व काही ठीक आहे का? मला काहीही होणार नाही आणि मी कुठेही जात नाही. जिथे जाईल तिथे माझ्या पत्नीसोबत जाईल. मी तिला समजून सांगू इच्छित होतो ज्यामुळे ती थोडी शांत होईल, पण ती रडणे थांबवण्याचे नावच घेत नव्हती. आता माझ्या हातापायांनाही थंड होऊ लागले होते. मी तिला समोर आणून सौम्यपणे विचारू लागलो, दीपिका, काय झाले आहे? इतका आक्रोश का करत आहे? जो काही प्रश्न आहे मला सांग, मी तुझे दुःख दूर करीन. तिने नकार देत माझ्याकडून वेगळं होऊन रडत रडत म्हणाली, माझ्या आयुष्यात तुम्ही एकटेच आहात. माझ्या आईवडिलांचा बालपणातच मृत्यू झाला होता. माझ्या मामा आणि मामीने मला सांभाळलं आहे. त्यांनी मला आईवडील बनवून वाढवलं आहे, पण ते वारंवार मला स्वीकारणार नाहीत. तिच्या बोलण्यात मला गमावण्याची भय स्पष्ट दिसत होता. पण मला आश्चर्य वाटत होते की ही मुलगी कशी आहे, कधी सूर्य तर कधी सावली. मी त्वरित उत्तर दिलं, का? मी तुझ्याशी वेगळं कसं होऊ शकतो आणि तुला सोडून का जाईल? म्हणूनच मी तुझा हात धरून ठेवतो की तुला जगात एकटं सोडू नये. मला माहीत आहे की तुझे आईवडील मृत्यू पावले आहेत आणि तुझी जबाबदारी तुझ्या मामा आणि मामीने घेतली आहे. पण मी वचन देतो की कधीही तुला एकटं सोडणार नाही, कारण आता तू माझी जबाबदारी आहे आणि मला माझी जबाबदारी निभावणे चांगले येते. यावर विश्वास नाही तर माझ्या आईकडून विचारू शकते. माझ्या या बोलण्यावर तिच्या रंगात बदल झाले. आईच्या शब्दांनी तिच्या डोळ्यात नमी आली. ती आश्चर्यचकित झालो, पण मी शांत राहण्यातच भल्याचा विचार केला. दीपिका माझ्या इतक्या जवळ होती की पुन्हा एकदा तिला माझ्या गडपणीमध्ये घेण्याची इच्छा झाली आणि स्वतःला थांबवू शकत नव्हतो. मी दीपिकाला पुन्हा एकदा जवळ घेण्याचा प्रयत्न केला. तिच्या चेहऱ्यावर माझ्या ओठांचा स्पर्श करायला सुरुवात केली, पण ती माझ्यापासून दूर जाऊन बाथरूममध्ये बंद झाली. मी समजू शकत नव्हतो की ती अखेरीस काय इच्छित होती. एका बाजूला ती मला मिळवण्यासाठी तडफडत होती, मला हरवण्याच्या भीतीने रडत होती आणि दुसऱ्या बाजूला जेव्हा मी तिला माझ्या जवळ घेण्याचा प्रयत्न करत होतो, पत्नीचे हक्क देण्याचा प्रयत्न करत होतो, तर ती माझ्यापासून दूर जात होती आणि रडत होती. तिच्या पोटात दुखू लागले होते. हा सर्व काय प्रकारचा मामला होता? मला लवकरात लवकर याचे उत्तर शोधणे आवश्यक होते. पुढील सकाळी मी थेट माझ्या आईकडे गेलो. मला माहिती होते की या गोष्टी आईसह चर्चा करणे योग्य नाही, पण माझ्याकडे फक्त माझी आईच होती जिच्याशी मी माझ्या हृदयातील सर्व गोष्टी बोलू शकतो.
मी हळू शब्दातच माझं दुःख व्यक्त करण्याची इच्छा करत होतो आणि मला तिला सांगायचं होतं की तिने या मुलीला समजवावे, म्हणजे ती मला जवळ येण्याची संधी देईल. जर मी तिच्या जवळ गेलो तर कदाचित मी तिला समजावू शकेन. ती खूपच दुःखी दिसत होती. जेव्हा मी आईच्या खोलीत गेलो तेव्हा एका क्षणासाठी माझं संपूर्ण अस्तित्व थरथरायला लागलं. माझी आई तिच्या बहिणीशी फोनवर बोलत होती. तिची पाठ माझ्या दिशेने होती आणि त्या फोनवरील बोलण्यामुळे माझ्या अंगावर रोमांच उभे झाले. मी कधीही स्वप्नातही विचार केला नव्हता की माझी सख्खी आई माझ्याशी असं करेल. मला आता सर्व सत्य समजलं होतं. या मुलीचं माझ्यापासून दूर जाणं, मला जवळ येऊ न देणे, एक एक करून सर्व सत्य माझ्यासमोर उलगडत होतं आणि आईचा हसा माझ्या कानात विष घालत होता. मी उलटे पाय करून माझ्या खोलीत परत आलो. माझ्या डोळ्यात स्पष्टपणे नमी आली होती. जी आई मला स्वतःचा जीव मानून बोलून बोलून थकत नव्हती, त्या आईने माझं सुख हिरावून घेतलं होतं. नक्कीच मी तिचा एकटा मुलगा होतो, पण माझंही जीवन होतं, ज्याला मी सुखाने जगू इच्छित होतो. ज्या मुलीशी मी लग्न केलं होतं तीही एक मानव होती. तिच्या छातीमध्येही हृदय होतं, तिच्याकडेही भावना होत्या. होय, एक महिला आपल्या तोंडाने आपल्या भावना व्यक्त करू शकत नाही, पण एक माणूस असं असावा की तो महिलांच्या भावनांना समजू शकेल. पण माझ्या आईने आमच्यातील त्या संबंधाला संपवून टाकलं. आज मी माझ्या पत्नीला पूर्णपणे समजवू इच्छित होतो. तिला सांगू इच्छित होतो की ती जी विचार करत आहे, जसे तिला सांगितले गेले आहे ते सत्य नाही. ती चुकीच्या मार्गावर चालली आहे आणि त्या मार्गावर चालून ती फक्त आपल्या नात्याला नुकसान पोहोचवते आहे. जर ती बुद्धीने विचार करेल तर ती आपल्या नात्याचे संरक्षण करू शकेल आणि जर ती मूर्खपणाने वागत असेल तर ती आपल्या नात्याचे नुकसान करेल. थोड्या वेळाने जेव्हा पत्नी स्वयंपाकघरातून मोकळी झाली आणि खोलीत आली तेव्हा मी असं स्फोटकपणे तिला पकडलं. ती मला आश्चर्याने पाहत होती. मी तिला पलंगावर टाकलं आणि तिच्या अस्तित्वावर काळ्या ढगासारखा पसरलो. ती घाबरून म्हणाली, तुम्हाला काय झाले आहे? मागे हटा. तुम्हाला माहीत आहे का की तुम्ही माझ्या जवळ येऊ शकत नाही? तुम्ही असे करू शकत नाही. मी तुम्हाला काही दिवसांची मुदत मागितली आहे आणि तुम्हीही मला काही दिवसांची मुदत दिली आहे. तुम्ही आपल्या बोलण्यावरून मागे हटू शकत नाही. तिच्या डोळ्यातून नमी उमटू लागली होती. तिचं संपूर्ण शरीर कंपायला लागलं होतं. त्यामुळे मी तिला अजून घट्ट धरून ठेवलं. मी रागात म्हणालो, मी तुझ्या जवळ येऊ शकत नाही. अखेर कारण काय आहे? तुझ्या पोटात दुखू लागले का? खरं सांग, तू काय केलं आहे? माझ्या आवाजात आदेशाचा सूर होता. मी तिची सत्यता जाणून घेण्याची इच्छा करत होतो, पण मी पूर्णपणे विसरून गेलो होतो की ती मुलीला गुपित लपवण्याची सवय आहे. ती रडत रडत म्हणाली, मी तुम्हाला सांगितलं आहे माझ्या पोटात दुखत आहे. मी आत्ताच तुमच्याशी संबंध बनवू इच्छित नाही. मागे हटावं. मी तुमच्यासमोर हात जोडते. पण मी मनाशी ठरवलं होतं की आज मी दीपिकाला तिच्या मूर्खपणाची जाणीव करून देणार आहे की ती किती चुकीचं वागत आहे. आज मी तिला तिच्या हक्काने वागवणार आहे, ज्यासाठी ती किती काळ तडफडत होती आणि मी किती काळ तडफडत होतो. हे स्पष्ट आहे की ती माझी पत्नी आहे, एक तरुण मुलगी आहे. तिच्या मनात भावना असतील. तिला आपल्या पतीच्या बाहूमध्ये येण्याची इच्छा असू शकते, पण तिने निरर्थक गोष्टींमध्ये तिचं मन गुंतवून ठेवलं होतं आणि या नात्यात ताण आणत होती. आज मी तिला हेच समजवायला पाहिजे म्हणून मी तिला तिच्या नाजूक गुलाबी ओठांवर कब्जा केला. तिच्या ओठांचा स्पर्श अनुभवून मी एका वेगळ्या जगात गेला. मी तिच्या दोन्ही हातांना पकडून पलंगाच्या कडेला धरून ठेवले. हळूहळू मी तिच्या संपूर्ण शरीरावर प्रेमाची मोहर लावत गेलो.
तिच्या ओठांतून एक चित्कार निघाला, कृपया आयुष. पण जर आज मी तिच्यापासून दूर गेलो तर तिच्या मनामध्ये भरलेला भूत बाहेर पडू शकणार नाही. तिने किती दिवसांपासून आपल्या मनामध्ये ठेवले होते. तिची अवस्था खराब होत होती आणि माझ्या पुढील क्रियेमुळे तिच्या चेहऱ्यावर लज्जा तडफडू लागली. तिच्या हृदयाच्या धडधडींनीही गती घेतली होती. तिची छाती माझ्या छातीच्या अगदी जवळ होती आणि तिच्या हृदयाची धडधड माझ्या हृदयाच्या धडधडसोबत समसामान्य होऊ लागली. कदाचित त्यावेळेला तिच्या चेहऱ्यावर निराशा होती, पण मी तिच्या चेहऱ्यावर नजर टाकण्याची आवश्यकता वाटली नाही. मी बलात्कारात विश्वास ठेवणारा नव्हतो, पण माझ्या पत्नीने मला असं करण्यास भाग पाडलं होतं. जर आज मी तिच्यासोबत बलात्कार केला नाही तर आम्ही कधीच हे नाते कायम ठेवू शकणार नाही. हळूहळू मी तिच्या अस्तित्वावर माझा हक्क जमवला. आता ती माझ्या प्रेमापासून दूर जाऊ शकत नव्हती. तिने स्वतःला माझ्या बाहूंमध्ये ढिला सोडला होता. तिने समजून घेतलं होतं की माझ्या बाहूंच्या मजबूत पकडून बाहेर जाणे तिच्यासाठी सोपे नाही. आणि अखेरीस तिने आपल्या अस्तित्वासोबत एक नवीन प्रेमकथा लिहिली होती. ती पूर्णपणे थकली होती आणि माझ्या अस्तित्वाशी चिकटून राहिली होती. आज मी माझ्या प्रेमाला योग्य शब्दात प्राप्त केलं होतं. आज दीपिकाचे प्रेम मिळाल्यावर मी पूर्ण झालो होतो आणि माझ्या प्रेमात दीपिका देखील पूर्णपणे गुंतून गेली होती. आता ती स्वतःच माझ्या बाहूंमध्ये दूर जाऊ इच्छित नव्हती. फक्त तिने एक छोटीशी तक्रार केली होती, आयुष, तुम्ही खूप गडबड केली आहे. आणि तिच्या प्रेमाच्या तक्रारीवर मी हसून हसून हसलो. मी तिच्या केसात हळुवारपणे हात फिरवला आणि तिच्या कपाळावर प्रेमाने चुंबन देत तिच्या कानाजवळ फुसफुसलो, जे काही माझ्या आईने तुला सांगितले आहे ते सत्य नाही. मी तुझ्याशी जवळ आल्यानंतर मरणार नाही. मरणे आणि वाचवणे हे फक्त आणि फक्त देवाचे काम आहे. माझी आई मी एकटा असल्यामुळे मला तुझ्याशी वाटू शकत नव्हती आणि तसेच तू माझ्या पसंतीची मुलगी आहे म्हणून तिला तू आवडत नाही. तू जे काही विचार करत आहे ते सर्व काही खोटं आहे. माझ्या पत्नीने एक झटक्यात माझ्याकडे पाहिलं आणि बेचैन आवाजात विचारलं, तुम्हाला हे सर्व कसं माहीत झाले? मी तुम्हाला काहीच सांगितलं नाही. मी तिच्या निर्दोषपणावर हसून तिच्या गालावर चुंबन घेतलं आणि म्हणालो, ज्याच्यावर प्रेम केलं जातं त्याची वेदना देखील समजली जाते. तू विनाकारण इतकी चिंतित झालीस आणि तू माझ्यावर थोडासा विश्वास ठेवून तुझी वेदना सांगितली असती तर कदाचित मी तुझी ही चुकीची समज दूर केली असती. आणि कोण म्हणाले की एक स्त्रीच्या जवळ जाणे म्हणजे तिच्या मरणाचं कारण होईल? तिने त्वरित उत्तर दिलं, मला आईचे सांगणे होते की एका बाबांनी हे सांगितले होते की जर मी तुमच्या जवळ आले आणि पती पत्नीचा संबंध केला तर कदाचित तुम्ही जीव गमावाल आणि मी तुम्हाला गमावू इच्छित नव्हते. मी लहानपणापासून अनेक वेदना सहन केल्या आहेत. लहानपणापासून नातेसंबंध गमावले आहेत. जर आता तुम्हाला गमावले असते तर माझं काय झालं असतं? मी पुन्हा एकदा माझ्या पत्नीला माझ्या अंगवळणी घेतलं आणि तिच्या कानात म्हणालो, काहीही होऊ दे, आपल्याला फक्त निसर्गच वेगळं करू शकतो. हे बाबांच्या कहाण्या नाहीत. माझी आई फक्त मला तुझ्यासोबत वाटू शकत नाही म्हणून तुला असं सांगितलं आहे. तुला चिंतित होण्याची गरज नाही. पुढच्या गोष्टी मी स्वतः पाहीन. पुढच्या सकाळी जेव्हा दीपिका नाश्त्याच्या टेबलवर बसली होती.
तिचा गळा आणि गालावर माझ्या प्रेमाचे चिन्हे अद्याप होते, ज्याला दीपिकाने लपवण्याचा प्रयत्न केला होता, पण माझ्या आईच्या तळटीपांच्या नजरेतून लपवू शकली नव्हती. माझी आई तात्काळ दीपिकाचे हात पकडून खोलीत घेऊन गेली. दीपिकाने भीतीने माझ्याकडे पाहिलं आणि मी डोळ्यांनी दीपिकाला आश्वस्त केलं आणि काहीच वेळाने मीही मागोमाग गेलो. माझी आई दीपिकाला ओरडत होती की मी तुला सांगितलं होतं ना की आयुषपासून दूर राहा आणि अद्याप कुठल्या पती पत्नीच्या संबंधाची स्थापना करू नको, पण तुला माझं सांगणं समजलं नाही. आणि दीपिका काहीतरी बोलण्याआधीच मी खोलीत प्रवेश केला. मी माझ्या आईला हे प्रश्न विचारले आणि ती उग्र झाली. तिने पहिल्यांदा साफ नाकारलं की असं काहीच नाही. तिला हे माहीत नव्हतं की मी तिच्या सर्व गोष्टी ऐकल्या होत्या. ती म्हणाली, मी दीपिकाला फक्त हेच सांगितलं की तिने आपल्या पतीची काळजी घ्यावी आणि कुठल्याही चुकीच्या मार्गावर जाऊ नये, पण तुमच्या पत्नीने हे चुकीच्या पद्धतीने समजून घेतलं आणि तुला जवळ येण्यापासून रोखलं. माझा हेतू असा नव्हता, पण मी माझ्या आईच्या गोष्टी ऐकल्या होत्या. जर मी काल माझी आई आणि माझ्या मावशीचे संभाषण ऐकले नसते तर कदाचित आज मी माझ्या पत्नीवर शंका ठेवू लागलो असतो. पण देवाच्या कृपेने ते सत्य मला आधीच समजावून दिलं. मी माझ्या आईला समजावलं की तू पुन्हा असं काहीच करणार नाही आणि आईला विश्वास दिला की जर त्या मुलीने माझ्या जीवनात प्रवेश केला आणि माझ्यासोबत नाते तयार केले तरीही ती तुझे स्थान प्राप्त करू शकणार नाही. तू माझ्या जीवनात इतका आनंद दिला आहे की त्याची तुलना कोणीच करू शकत नाही, ह्या नवीन आलेल्या मुलीने देखील नाही. मी माझ्या आईला त्या मानाचा अनुभव दिला आणि त्यांना इतका मान दिला की त्यांनी माझ्या पत्नीला पुन्हा अशी उलटसुलट गोष्ट समजवण्याची गरज पडणार नाही. तसेच मी माझ्या पत्नीकडेही नाराजी व्यक्त केली की तिने निराधार गोष्टींवर विश्वास ठेवून माझं आणि तिचं सुख का उधळलं. त्यानंतर तिने मला माफी मागितली की ती आता पुन्हा अशी चूक करणार नाही. म्हणून कधीही कोणाचे ऐकून पती पत्नीचे एकमेकांचे जीवन उदास करू नका. आशा करते की तुम्हाला आमची कथा आवडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, नोटिफिकेशन बेल दाबा जेणेकरून पुढील व्हिडिओची अपडेट तुम्हाला आधी मिळेल. धन्यवाद.